आता बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाची ताकद आता वाढली आहे, कारण राहुल पाटील यांनी राष्ट्रवादी Congress अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आणि राहुल पाटील यांच्या प्रवेशानं काँग्रेसला धक्का बसलाय. राहुल पाटील दिवंगत माजी आमदार पी एन पाटील यांचे पुत्र आहेत आणि अजित पवार यांना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी यावेळी पाहायला मिळाली. शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अजित पवारांची भेट घेतली. शक्तीपीठ महामार्गाला या शेतकरी संघटनांचा विरोध आहे आणि त्यालाच अनुसरून त्यांनी अजित पवारांची भेट घेतली. तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. कोल्हापुरातील काँग्रेसच्या मोठ्या गटानं राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी थेट जाऊया कोल्हापूरमध्ये. माझे प्र-, आमचे प्रतिनिधी अमर पाटील आमच्यासोबत आहेत. अमरसिंह, काय सांगाल या संदर्भात? अजित पवारांच्या हाती या निमित्तानं खूप मोठी लॉटरी लागलेली आहे, कारण मोठ्या प्रमाणावर पाटील यांच्यासोबतच असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला आहे त्यांच्या राष्ट्रवादीत.
आजचा आजचा प्रवेशाचा हा मुहूर्त वेगळ्या प्रकारचा होता. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निष्ठावंत Congress म्हणून ओळख असणारे माजी दिवंगत आमदार पी एन पाटील यांची ओळख आहे. निष्ठावंत Congress म्हणजे विलासराव देशमुख यांचे खंदे समर्थक आणि विलासराव देशमुखचे लहान भाऊ अशी त्यांची ओळख होती. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळी जण Congress सोडून गेली, परंतु त्यांनी म्हणजे Congress सोडला नाही. परंतु आता राहुल पाटील यांनी त्यांचा Congress सोडलं, त्यामुळे निष्ठावंतांना थोडाफार धक्का बसला असं वाटत होतं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असलेल्या Congress चे सतेज पाटील यांना हा मोठा धक्का आहे.